नाही बाई, लोक आहे माझ्याकडे कधी आले का मी काही देते त्या मंदिराला. आणि मी तिच्याकडे गेले नसतं म्हणलं सकाळी पाणी येणार आहे, मला नळी दे म्हणलं. नळीच मागायला गेले तर कायच काय बाई, लोकांचं लय अवघड आहे. आणि माझ्याकडून साखर नाही, पत्ती नाही, कांदा नाही, लसूण नाही, आणि साधी पाण्याची नळी मला देईना पाय ना. आणि मी तिला काही देते. एक दिवस तर म्हणे तो नवरा दे मला, तरी मी त्याला पाठवलं. म्हणलं जाऊ दे, हिला रात्रीचं पाणी भरायचं कपाशीला, तरी माझ्या नवऱ्याला पाठवलं. आणि हिनं मला साधी नाळी नळी नाही दिली, एवढी एवढी तुकडी का जाऊ दे बाई, तेवढंच कमी पडत होतं. एखादी म्हणले असते बकुळा माही किती मैत्रिणी दिली असते मला नळी. जात लोक असे जे सगळं विसरून जाते बाई. मी किती करेल तिच्यासाठी आणि ती कुशाला विसरून गेली. आता तिला येऊ दे फक्त मला काही मागायला, मग ती येईन मी नळी नाही देणार म्हणा तुला. नळी तर काय, पण माझा नवरा तू पाणी भरायला येत होती. आता बाई ये बरं म्हणायला म्हणायला का भाऊजी चला बरं पाणी भरायला, कसं येते पाहतेच ना मी आता. कोण आहे?
वहिनी
एक तर डोकं खराब झालं त्या मंदिरमुळे. कोण आलंय काय माहिती, डोकं उठत.
वहिनी
हा काय आहे?
काय
कोण काय भाऊजी
काय करू राहिले तुम्ही?
काय करायचंय? मी आत्ता झाले, पटकन सांगा काय.
अहो
माझ्या तुला डोकं खराब होईल आज.
कोण?
अहो ती म्हणते ना, तिच्याकडे गेले होते, एवढे एवढे नळीचे तुकडे लागत होते मला, पाणी येणार म्हणलं सकाळी, म्हणून म्हणलं तिच्याकडून नळी आणा.
काय झालं? मग मा पाईप घेऊन या ना मग, काय लागत?
अहो मग माझा नवरा सुद्धा तिला माहिती का, तिला रात्री कपाशीला पाणी भरायचं होतं.
अरे
तीन दिवस माझा नवरा पाटील मी तिला सोबत.
मग इथं काय झालं, झिजत होतं का द्यायला?
आणि पहा बरं मग कशी विसरते लोक.
आणू काय मग?
काय तुमच्याकडे आहे का?
माझ्याकडले मोठी आहे पाईप. मा पाईप गंज मोठा आहे, पण मग तुम्हाला पहा किती लागत.
म्हणजे
तुम्हाला पाईपच लागतो ना.
हा मग तुम्ही काय बोल राहिले मा पाईपला मोठा?
ऐका आता, पाईपच म्हणते आमच्याकडे त्याला.
अहो नाळी नाळी अशी नळी नसते का लंबी?
ती रबरी.
हा
मला वाटलं पाईप लागत.
बरं तुमचं काय काम आहे?
तर सांगू का नको सांगू आता काय?
म्हणजे काय तुम्ही वेगळं आहे का?
काही नाही, ते आ- तुम्ही ना हलून हलून पाणी बाहेर काढा फक्त.
काय?
लय ठस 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 करून.
हो डोक्यात आहे का तुम्ही?
काय बरं?
का डोक्यात पडले का? असं शेजारच्या बाईला कोणी म्हणतात मा काय जे
पैसे घ्या ना. पाणी बाहेर काढायचे.
पैसे घेऊन?
अन मग
अहो मी माझ्या नवऱ्याला नाही असं काही बोलून देत नाही संग, माहिती का?
काय दहा मिनिटाचं तर काम आहे.
अहो काही येडे झाले का तुम्ही? थांबा मला पाहू द्या काय बोलला तुम्ही. असं कोण जर ऐकलं तर काय म्हणून
काय म्हणून तर लावून घ्या मग, तुम्हाला लय भीती वाटत.
म्हणलं का वहिनी हलवून पाणी. आपण तुम्हाला बोलायची पद्धत आहे का?
अहो काही नाही, फक्त हातात धरायचं आणि पाच मिनिटच काम आहे पाणी बाहेर काढायचं.
का तुम्ही का बायको संग बोल राहिले का? काय
पाच मिनिटातच बाहेर काढी तू.
काय लोक आहे बाई, मान मर्यादा काहीच नाही राहिली पण आता आहे ना, सगळं सोडून दिलं लोकांनी.
ते तुम्हीच करू शकता ते. ऐका, अहो पैसे घ्या, मान मर्यादाच काय आली वहिनी.
पैसे घेऊन कस.
ते काय झालं माहिती आहे का नेमकी, आता तुम्ही माणसं तुम्हाला बायको नाही का, बरोबर आहे.
हा मग बरोबर आहे. हा
तिला काहून नाही सांगितलं, मग ती घरी नाही
मग दोन दिवस दम निघाला का तुम्हाला?
आहे. ती जर असती समजा बायको तर तिला सांगितलं असं पाणी बाहेर काढा, तुमच्याकडे काय आलो असतो मी.
हं. बायको कायमची गेली का?
अहो पण आता दम निघाला ना, आता ते काढ काढावंच लागणार आहे, तसं होणारच नाही आज.
हा, मग आता दोन दिवस दम काढा, बायको उद्या परवा येणारच आहे.
तुम्हाला माहिती आहे का, जर पाणी बाहेर नाही काढला तर मला रात्रभर झोप येणार नाही.
हं. हो काय बोल रहे तुम्ही असं घाण विचित्र आणि
म्हणजे पाणी एक- एकदा बाहेर पडलं का मग शांत झोप लागेल मला.
पाणी बाहेर पडलं म्हणजे पाहिजे तुम्हाला काही कळ वाटत नाही का असं आपण वही संग बोल राहिलो कसं बोलावं?
तर एवढ्या आशेनं आलो मी, करा एवढ्या वेळेस का, मी का रोज येतो का?
आबा तुम्ही लागला ना जेवण करून जा.
हं.
पैसे नसेल ना माझ्याकडून हजार पाचशे न्या.
जेव जे जेवणच जाईना मला.
म्हणजे
ते पहिलं पाणी बाहेर काढा तुम्ही.
माझ्याकडून नाही होणार, तुम्ही निघा. हे असं पानशेट बोलणं मला नाही आवडत.
अहो आ- ऐका वहिनी तुम्ही ऐका ना, पैसे घ्या तुम्ही, पाचशे रुपये द्या तुम्ही.
हो हात सोडा. काय पाणी काढायचं?
हा मग कमी झाले का?
अहो तुम्हाला बोलताना तुमच्या असं ते वाटत नाही का तुम्हाला काही? तुम्ही तसे सहज बोलू राहिले.
बसू का?
बसू नका मला सांगा आधी.
अहो ऐका तुम्ही, हे बा एक तर आता साडे दहा वाजले, पटकन आवरा तुम्ही, परत तुमचा नवरा आला तर ते अवघड होईल. पटकन मोकळं करा मला, हातात धरायचं आणि पाणी बाहेर काढायचं आणि लगे निघून जातो.
हो काही येडबीड झाले का बाई? काही बोल राहिले असं. तुम्ही निघा बरं भाऊजी.
बरं मी मदत करू लागन ना, मी धरू लागन, तुमचा हात जरा हाताला लयच अं, दुखायला लागलं.
काय आला? मी ना हे काम करतच नाही पहिली गोष्ट म्हणजे मला हे धंदे आलेच नाही.
मग करा ना पण माझ्यासाठी.
तुम्हाला फनफन करू असं.
हं. ऐका ना, लय फनफन करू राहिली ती.
काय फनफन करू राहिले?
आता कसं सांगू तुम्हाला, तुम्ही हा म्हणला तर मी लगे ना बाहेर काढून टाकेल तुम्हाला.
काय माणूस आहे बाई बोलताना सुद्धा. हा येत.
हा, आणि माझ्याच हाताने तुमच्या हातात देईन आणि मग तुम्ही हळूहळू हळू तुमच्या पद्धतीने बाहेर काढा पाणी.
हो आता स्वयंपाकाचा टाइम आहे माझा.
अहो दा दहाच मिनटं ना.
माझा स्वयंपाकाचा टाइम आहे, साडेसातच वाजले, बाहेर पहा अजून किती उजाड आहे.
अहो वहिनी दहा मिनटं करा सहकार्य, मी काय रोज बरं मी सांगणार नाही कोणाला.
मग एक काम करा तुम्ही, थोडा अंधार पडला नाही.
आज साडे दहा वाजले ना, अजून किती अंधार पडेल ते?
साडे दहा कुठे झाले, साडेसातच झाले, स्वयंपाकाचा टाइम आहे मा. रात आंधळ आहे का तुम्हाला?
स्वयंपाकाचा येऊ का मग साडे दहाला?
हा मी तेच म्हणते.
पण मग काय सांगा तेवढं का?
पाहिन मी जर झोपले तर मग नाही करणार.
नाही ना, तसं नका करू, मी तसं दम मारतो मी तो पण काहीतरी. आणि लय पण पण करू राहिले, दमच मारेन आता.
बरं जा तुम्ही. आणि थोड्या ना अंधार पडला म्हणजे लवकर नाही राहायचे.
हा चल, मी येतो लगेच.
आताशी साडेसात वाजले ना, आता कुठं? हा या.
काही लोक बाई भाऊजी पहिले असे बोलत नव्हते, आता लयच पानचट झाले. डायरेक्ट म्हणे पैसे घ्या वहिनी पाचशे रुपये मग पाणी बाहेर काढून दे. पण असं काऊन बोलला असं बाई, त्याला कोणा काही सांगितलं होतं नाही. जर तुम्ही आवड
वहिनी
आले का नाही यांना काही दम निघा ना बाई, नुसती भाजी झाली बाई, पोळ्या अजून बाकीची. हा या अ भाऊजी अजून स्वयंपाक पूर्ण नाही झाला मग.
बस तुम्ही साहेब बसतात.
अहो नुसती भाजी केली, अजून पोळ्या करायच्या आहे मला.
बस तुम्ही बस तुम्ही
हं? इकडे या, येते या कोपऱ्यात बसा, एकदा तुमचं काम करून घ्या का मागं चालते.
तुम्ही जिथं म्हणसाल तुम्ही म्हणले इथं तिथं मागत मागत.
तुमचं कसं जरा दमदार ना तुम्ही पण.
हा त्याला काय आता हळूहळू हळूहळू कसं आहे याच्या आधी काही असं काम करेल नाही मी हातानं,
मी काही मागं पुढं पाहत नाही, हळूहळू नाही जमत मला मी. मग
कधी गरजच नाही पडली ना त्या हातानं.
दुस- अहो, मग आपलं आपलं करून घ्यायचं ना, मग दुसऱ्याच्या हाताने काय आले तुम्ही.
अहो आता जमाना म्हणून तर तुमचे एवढं खुशामत लावली.
ह्या बा भाऊजी आपला हात कसा राहतो, आपण हळूहळू करतो, दुसऱ्याला काय घ्यायला राहते, कसं कसं ओढतो कोणीकडे. मग मी असंच करते.
मग आता नका ना असं नका करू ना, तर थोडं प्रेमानं घ्या, हळूहळू घ्या, दमादमा.
बरं चला मग मागच चला, इथं नको.
तुम्हाला जे इलाज करायचं ते करा.
आणि आरडाओरडा करू नका बरं का, नाही लोक येतील मग ऐकलं म्हणतील काय केलंय बायाने. या इकडे. इथं झोपता झोपायचं आवरा मग.
झोपा आता त्याला काय करा झोपच का?
अहो पाणी बाहेर काढायचं ना.
अरे मग त्या झोपून नाही उभे उभे करा ना.
उभे मला नाही जमत ते, असं उभ्याला कसं काय.
का बरं? अहो उभ्यान मी तुम्हाला हातात देतो आणि तुम्ही मग करा ना बाहेर काढच काम.
हं. हो भाऊजी तुम्हाला झोपायचं आहे का?
अहो त्याला नाही झोपावं लागत वहिनी.
काय आता झोपून नाही मग कसं?
अहो उभे उभे हातात देतो ना तुम्ही, काहीतरी घ्या ना तुम्ही ते पाणी बाहेर काढा.
आता काय म- नळी लावू का एखादी का हंडा आणू भरायला? एवढं पाणी आहे काय?
अरे इथं काही दिसेना मी.
काय अहो भाऊजी किती टोचन तुम्हाला ते.
जरा ना लाईट वाचत हो जरा.
घ्या इकडं. अबा मला काही सांगू नका, आरडू नका, मी खरं करू नका, जरा धीर धरा, शांत राहा.
हम्म.
अबा थांबा ना,
हो अरे बापरे ऐक.
आरडू नका भाऊजी.
अहो वहिनी अर्धा माना नाही.
आबा लोक जमो
अरे बाप तुम्ही लयच खासा खासा ओढ राहिले.
मला असंच येतं, मी तर पहिल्यांदा करून राहिले,
अहो ऐका ना,
एक तर मला दिसत पण नाही.
अहो एवढं जोरात नाही हो तुम्ही कधी हल्लेलेच नाही.
नाही मा थांबा तुम्ही, असं थोडं राहिलं थांबा ना,
अरे बाप अहो इतकं हलू नका ना. अहो लय अहो लय लय दुखू राहिली ती.
थांबा थोडं राहील भाऊजी.
अरे बापा
थांबा आता पहा कसं वाटतंय, थोडं राहिलं, थांबा थांबा थांबा, थोडं राहिलं ना.
अहो वहिनी ऐका ना. अहो अरे बाबा
अहो ते म- मला एक तर ना नजरेचा प्रॉब्लेम आहे, मला ना थोडा नजरेचा प्रॉब्लेम, मला दिसत नाही.
अरे बापरे अहो इतकं हलू नका, इतकं हलू नका.
अहो थांबा ना. हं.
हे बा थोडं राहिलं, थोडं राहिलं बा.
अहो लय चालू राहिले.
अहो थोडं राहिलं भाऊजी.
अरे ऐका ऐका लय दुखू राहिलं.
मी धरला ना सोडत नाही बा का मग.
अहो तुम्हाला नुसतं त्याला टोकरून आहे ना असं प- पिकेल ते पाणी बाहेर काढा सांगितलं, तुम्ही काय करू राहिले वहिनी?
मग मी तेच करू राहिले ना.
अरे काय धंदे तुमचे.
ये बा, मी म्हणलं थोडं राहिलं.
हो ये पा किती पिकलं, पूज आला त्याच्यात.
अरे हा पोच झाला आता, काही नाही, आता होऊन जाईल ते बरोबर.
अहो ते काय झालं, बोरीचा काटा घुसला, ते पिकलं ते, आणि मला जमाना वाटत आहे उजव्या हाताला घुसला ना, ते डाव्या हाताने कस काय काढू मी?
हं. मग बोरीच्या झाडावर काय गेले तुम्ही?
अहो ते पासाट्याला येत होतो मी आता उन्हाळ्याच्या काय राहतं हा.
अच्छा, कुपाट्या लावून राहिले का? बरं बरं, झालं तुमचं काम, निघू बस तुम्ही आता.
बाप, आता आहे ना पाणी बाहेर काढू वहिनी, आता रात्रभर झोप येईन मला.
म्हणजे हे फन फन करत होतं का?
हेच पण पण करीत होतो ते पू झाल्यावर ठसठस करीत नाही. तुमच्याकडे काय म्हणते, आमच्याकडे पू पण पण म्हणते.
फन फन म्हणले का? हा हा बरोबर. बरं पाचशे रुपये
जाऊ द्या आता पाचशे रुपये तुम्ही तर म्हणे ना आपलेच माणसं आहे, एवढा एवढा काट्याचे पाचशे रुपये ते उगं तुम्ही नाही म्हणता ते म्हणून म्हणलो.
तुम्ही बोलले ना. हा भाऊजी मी फुकट, तुम्ही ते ऐकले का? फुकट कोणी काटा बी नाही काढीत.
बरं जाऊ द्या, उद्या देईन उद्या.
ये ते. हा पाचशे रुपये आणून द्यायचे घरी.
हा चालेल, येऊ का मग?
हा हा एवढं रात्रीचं माझं सगळं काम धंदा सोडून.
हा ध- धन्यवाद तुमचे.
अहो काय धन्यवाद करता, पैसे द्या ना.
अहो पण पहिले तुम्ही नाहीच म्हणतो काढून दे.
मी काय म्हणते, तेवढे पाचशे रुपये द्या उद्या, माणूस बिनूस काय नाही.
हा. आहे का आता एवढा भरोसा नाही, गावातलाच माणूस आहे ना.
चल मला अजून स्वयंपाक करायचा आहे, नुसती भाजी झाली माझी.
मी थांबू का मग?
काय नाही नाही निघा आता, तुमचं झालं काम.
जेवण करून गेलो. काम तर लय भारी झालं, दिवसभर असं जेवलो नाही मी, असं फन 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 करीत जाते. भारी काढला पण तुम्ही.
हा आधी म्हणे पाचशे रुपये देतो म्हणे पाणी काढायचे. आता त्याचं पाणी काढलं, तो काटा बी केला होता तो काढला, आता म्हणतो उद्या पैसे देतो. याच्यामुळेच लोक म्हणते फुकट कोणी काटा सुद्धा काढत नाही, हे असे लोक राहते ना म्हणून.